तर नमस्कार मंडळी, आज मी आजीची पद्धत वापरून घरच्या साईचं तूप काढणार आहेत. ही माझी 15 दिवसाची साय आहे. मातीचं माठ घेतलेले आहेत मी. तुम्ही हवं असल्यास मिक्सर जारमध्ये पण इथं लोणी काढू शकतात, पण मी मिक्सरचा उपयोग न करता मातीच्याच माठामध्ये लोणी काढून घेणार आहे. म्हणजे माझ्या आजीची पद्धत इथं वापरणार आहेत. पूर्वी मिक्सर वगैरे काही नव्हतं, मातीच्याच माठामध्ये लोणी आणि तूप काढून घ्यायची. पण मी तीच पद्धती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. सुरुवातीला जेवढं मी अर्धा 2 डिवाईजमध्ये लोणी घालून घेणार आहे त्यामध्ये साय, नंतर थोडंसं रईच्या साहाय्याने आपल्याला हलकंसं फिरून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं पूर्ण मिश्रण हलकंसं होत नाही तोपर्यंत आपल्याला मिश्रण सारखं ढवळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला रई काढून हाताच्या मदतीनं लोणी काढून घ्यायचं आहे. आपण जेव्हा मिक्सरमध्ये करतो त्याचं स्प्रेडही होतं पाणी जरा, आणि ती पद्धत मी वापरलेली तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर केला होता. म्हटलं आज चला मातीच्याच माठामध्ये लोणी काढावून हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं. तर अगदी 1 ते 2 मिनटंच आपल्याला रई पूर्ण त्यात फिरून घ्यायची आहेत. नंतर आपल्याला हाताच्या मदतीनं लोणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला वेळ लागत नाही, फक्त हे प्रोसिजर करायला एवढं लोणी काढायला मला 5 ते 10 मिनटं गेले असणार. नंतर हातानं अगदी सॉफ्ट असं सर्कलमध्ये फिरून घ्यायचं आहे. त्याने नंतर सगळ्यात लास्टमध्ये आपण इथं पाणी घालणार आहोत. सुरुवातीला जर पाणी घातलं तर त्याला लोणी काढायला वेळ लागतो, म्हणून आधी आपण हाताच्याच मदतीनं फिरून सनी लोणी इथं तयार करून घेणार आहेत. खूप जास्त मेहनत लागत नाही, फक्त 5 ते 10 मिनटं हे प्रोसिजर करायला लागणार आहे मला. एक 5 मिनटं हलवून घ्यायचं आहे की जेणेकरून लवकर आपलं लोणी सॉफ्ट आणि प्लेन दिसायला लागतं. नंतर त्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीनं पूर्ण हलकंसं मिश्रण करून घ्यायचं आहे हाताच्याच मदतीनं. नंतर त्यात आपल्याला थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये बर्फ पण घालू शकतात किंवा थंड पाणी पण, पण त्यामध्ये घालताना मात्र थंड पाण्याचाच इथं उपयोग केला. तर मी फ्रीजमध्ये पाणी ठेवलं होतं, तेच पाणी इथं घालून घेतलं आहे. तर पाहू शकतात व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे फक्त पांढरं शुभ्र लोणी इथं तयार झाले. फक्त हातानंच आपल्याला फिरून घ्यायचं आहे, नंतर लोणी आपलं तयार होते. तुम्ही जर सुरुवातीला जर त्यामध्ये पाणी घातलं तर लोणी काढायला आपल्याला वेळ लागतो, म्हणून मी इथं सुरुवातीला हातानं फिरून घेतलं आहे. नंतर थंड पाणी घालून हातानं लोणी काढून घेतले. अलगद आपला लोण्याचा गोळा हा बाहेर निघतो. बघू शकतात तर पूर्ण पांढरा शुभ्र लोणी आपल्या इथं तयार झाले. तर हे लोणी आपल्याला पूर्ण पाणी त्याचं निथळून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये ते लोणी काढून घ्यायचे आहेत. आता जे बाकीचं जे लोणी आहे ताक आहे त्याच्या भांड्यातलं ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि त्याच मातीच्या माठामध्ये जे बाकीचं राहिलेलं लोणी आहे म्हणजे साय आहे ते घालून घेणार आहे. आणि त्याच पद्धतीनं म्हणजे आता जी पद्धत दाखवली तुम्हाला त्याच पद्धतीनं इथं लोणी काढून घेणार आहे. खूप जास्त मेहनतही आपल्याला घ्यावं लागत नाही, फक्त 5 ते 10 मिनटं हे प्रोसिजर करायला थोडं लागतंच. कुठलंही काम असतो जरा थोडं मेहनत घ्यावं लागतं तरच त्याचं आपल्याला फळ मिळत असते. तर इथं मी 5 ते 10 मिनटं पूर्ण हे प्रोसिजर पुन्हा करून घेणार आहे. इथं हाताच्या मदतीनं पूर्ण गोल सर्कलमध्ये फिरून घेणार आहे. नंतरच थंड पाणी घालून आपल्या लोण्याचा गोळा हा तयार करून घेणार आहेत. तर पाहू शकता मस्त पांढरा शुभ्र आपला कापसासारखा लोणी इथं तयार झाला आहे. आजीची खूप आठवण आली, म्हटलं आजी याच पद्धतीनं करायची, म्हटलं आपल्याकडे मातीचं माठ आहेच, आपण पण याच पद्धतीनं लोणी काढावं आणि हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावं.
तर हे पूर्ण आपलं लोणी काढून झालेलं आहेत. आता हे जे एका बाउलमध्ये आपण काढून घेतलं होतं त्याच बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता हे माझे 15 दिवसाची जे साय होती त्यामुळे थोडंसं आंबटपणा तर असणारच याला, तर आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याचं तुम्ही व्हिनेगर टाकून इथं पनीरसुद्धा या ठिकाणी वापरू शकतात किंवा ताक म्हणून पण इथं वापरू शकतात. तर आपल्याला जे लोण्याचा गोळा आहे तो आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण 15 दिवशी साय असते, आंबटपणा हा थोडा राहत असतो त्याला, त्यामुळे आपल्याला आंबटपणा जाण्यासाठी पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी चोळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून अजिबात आंबटपणा वगैरे थोडं राहणार नाही, म्हणून आपल्याला अगदी स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. नंतर जो गोळा आपण ज्या भांड्यामध्ये लोणी काढणार आहोत म्हणजे तूप कढायला ठेवणार आहे त्या भांड्यात हा लोण्याचा गोळा घालून घ्यायचा आहे. ते तुम्ही मातीचाच इथं उपयोग करणार आहेत. आता ज्या भांड्यात मी लोणी काढलं होतं म्हणजे साय घालून लोणी काढलं त्याचं, तोच मातीचा माठ इथं वापरणार आहे. म्हणजे जास्त भांड्याचा पसारा न करता त्याच मातीच्या भांड्यामध्ये मी लोणी घालून घेणार आहेत आणि तेच गॅसवर ठेवणार आहेत. आता हे जे लोण्याचा गोळा आहे तर पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे त्याचं, अगदी पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा आपला इथं तयार झाला आहे. त्याच मातीच्या माठामध्ये मी लोणी घालून घेतलं आहे आणि तोच माठ गॅसवर ठेवून हे त्यातच लोणी काढून घेणार आहेत. तर गॅसवर ठेवलेले हे प्रोसिजर करायला आपल्याला 10 ते 15 मिनटं जातो. मीडियम गॅस करायचे, जर तुम्ही फुल गॅस केला तर माठाला चिटकू शकतं. जर तुम्ही भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये बनवत असाल तर तरी मीडियमच करावा लागतो, कारण ते खाली चिटकते, त्यात बेरी वगैरे असते राहते खाली, त्यामुळे हे मीडियम गॅस करूनच आपल्याला गॅसवर थोडं ढवळून घ्यायचं आहे. बघू शकता जसं जसं आपल्याला वितळायला गेलं तसं तसं आपल्या तुपाचा रंग इथं चेंज होत जातो. आता पांढरा जरी वाटत असलं कारण म्हशीचं दूध आहे त्यामुळे त्याचे तूप हे पांढरं दिसणार आहे. जेव्हा आपण गाईचं साय काढतो त्याचं तूप जरा पिवळसर येतं, तर म्हशीचं दूध असल्यामुळे ते पांढरंसंच तूप येणार आहे आपलं. तर हे आपल्याला 5 ते 10 मिनटं हे प्रोसिजर करायला लागणारच आहे आणि पूर्ण हे त्याचा रंग चेंज होईपर्यंत म्हणजे बेरी खाली राहिली पाहिजेत आणि वरवरचं तूप राहिलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला तोपर्यंत गॅसवर हलवून घ्यायचे. आता बेरीचा रंग बदललेला आहे, तर ब्राऊन रंग झाला आहे त्याचा, ते आपण गॅस बंद करून घ्या आणि गरम असतानाच आपण हे लोणी म्हणजे तूप चाळणीनं गाळून घ्या. जर तुम्ही थंड झाल्यानंतर काढलं तर बेरी खाली तुपाला चिटकून बसते, म्हणून आपल्याला गरम असताना चाळणीनं तूप गाळून घ्यायचं आहे. ते चहा गाळायची चाळणी घेतली मी इथं आणि ते तूप इथं गाळून घेतलं. हे थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे याचा तुपाचा रंग. आता हे जे बेरी आहेत ते मी साईडला काढून ठेवली आहेत. बघू शकता मस्त आपलं तूप इथं तयार झालं. जवळपास माझं अर्धा किलो त्याचं तूप निघालं आहे. आता हे बेरी आत तुम्ही कणिक मळून तूप घालून पण इथं खाऊ शकतात किंवा चपाती चुरून गूळ टाकून पण इथं वापरू शकतात. बघू शकता थंड झाल्यानंतर 6 ते 7 तासानंतर थंड झाले आहेत, फक्त पांढरा शुभ्र लोणी इथं तयार आहे. अगदी रवाळ घरच्या साईचं तूप केलं आहे, सुगंधही खूप छान आला. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये का नवीन रेसिपीजमध्ये. नमस्कार तोपर्यंत.